नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे मुद्देमाल हस्तांतरण व पोलीस पाल्यांचा गुणगौरव सोहळा. नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेनुसार नाशिक जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यातील दाखल गुन्ह्यांमध्ये चोरी गेलेला मुद्देमाल, मोबाईल फोन व इतर वस्तू या मूळ मालकांना सन्मानपूर्वक परत देण्यासाठी पोलीस अधीक्षक कार्यालय येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नाशिक परिक्षेत्राचे महानिरीक्षक दत्तात्रय कराळे हे होते. या कार्यक्रमात मूळ मालकांना त्यांच्या वस्तू व साहित्य ऐवज परत देण्यात आले. दरम्यान पोलीस दलात कार्यालयात असलेल्या कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या पाल्यांच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल तसेच गुन्हा उत्कृष्ट पद्धतीने डिटेक्शन केल्याबद्दल काही पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर अधीक्षक आदित्य मिरखेलकर आदींसह पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांनी केले. News bureau report, Nashik.
आपण पाहत आहात सत्य, वेग, विश्वासाचं नवं केंद्र, INDIA NEWS 24 TASS.